नमस्कार, आज मी तुम्हाला न धुतलेल्या तव्यावर चपाती बनवल्यावर काय घडतं ते सांगणार आहे. न धुतलेल्या तव्यावर चपाती बनवत असाल तर मग एकदा हा व्हिडिओ नक्की ऐका, कारण वास्तुदोष केवळ घराचे दरवाजे किंवा खिडक्या चुकीच्या दिशेला असल्यास निर्माण होत नाही, तर किचनमधील भांड्यांचाही योग्य पद्धतीने प्रयोग न केल्यास वास्तुदोष निर्माण होऊ शकतात. आता न धुतलेल्या तव्यावर चपाती बनवल्यास कोणती संकटं ओढवू शकतात, यामागे अध्यात्म काय सांगतं, चला या संबंधित माहिती जाणून घेऊया. घरातील देवघरानंतर सगळ्यात पवित्र जागा आहे ते म्हणजे स्वयंपाकघर. स्वयंपाकघरामध्ये देवी अन्नपूर्णेसोबतच देवी लक्ष्मीचाही सहवास असल्याचं मानलं गेलंय. त्यामुळे किचनमध्ये म्हणजे स्वयंपाकघरामध्ये नेहमी साफसफाई ठेवावी हेही तितकंच गरजेचं असतं. स्वयंपाकघर जर व्यवस्थित नसेल अथवा तेथे ठेवलेली भांडी योग्य ठेवली नसल्यास वास्तुदोष निर्माण होऊ शकतात. याचा नकारात्मक परिणाम घरातील व्यक्तीवरही होतो. म्हणून जर तुम्ही सुद्धा जर न धुतलेला तवा चपाती बनवण्यासाठी वापरत असाल तर त्याचा सर्वात मोठा परिणाम तुमच्या कुटुंबातील मुख्य व्यक्तीवर आणि इतर सदस्यांवर देखील होऊ शकतो. कारण वास्तुशास्त्रानुसार तव्याचा स्वयंपाकघरामध्ये योग्य प्रकारे वापर केला गेला नाही तर घरात आर्थिक चणचण अथवा आजार येण्याचा धोका असतो. ज्या घरामध्ये तव्याला न धुता चपात्या केल्या जातात ते घर आर्थिकदृष्ट्या समृद्ध होत नाही. यामागे वास्तुदोषाचे कारणही असू शकतात. शिवाय तव्याला राहूचं प्रतीक मानलं गेलंय. जर राहूची अवकृपा असेल तर घरात अशुभ गोष्टी घडतात. त्यामुळे घरातील तवा तुमचं नशीबही बनवू शकतं आणि बिघडवू सुद्धा शकतं. स्वयंपाकघर जर अस्वच्छ असेल तर त्याच्या घरातील मुख्य व्यक्तीवर वाईट परिणाम होतात. सतत एकच तवा किंवा कढई न धुता चपाती बनवण्यासाठी वापरत असाल तर त्याचा परिणाम पुरुषावर, खास करून पतीवर सुद्धा होत होतो असं म्हणतात. याचबरोबर गॅस बंद केल्यानंतर तवा कधीही गॅसवर तसाच ठेवू नये. थंड झाल्यावर धुवून स्टँडमध्ये ठेवावा. शिवाय कधीही गरम तव्यावर पाणी टाकू नये. यामुळे गरम तवा आणि थंड पाण्याच्या माध्यमातून निघालेल्या आवाजामुळे घरात नकारात्मकता पसरत असते आणि त्याचा प्रभाव सुद्धा घरातील सदस्यांवर पडतो. याचबरोबर तवा अथवा कढई ठेवण्याची जागा नेहमी जेवण बनवण्याच्या डाव्या बाजूला असावी. तवा लिंबू आणि मिठाच्या साहाय्याने स्वच्छ करू शकता. यामुळे तवा जितका जास्त चमकेल तितकंच आपलं नशीबही चमकत असतं असं म्हटलं जातं. मात्र तवा चमकवण्यासाठी कधी त्याच्यावर धारदार वस्तूंचा वापर करू नये. याबरोबरच रात्री जेवल्यानंतर भांडी तशीच ठेवू नका. खास करून tava nehmi धुवून सुकवून ठेवा. ज्या तव्याचा नेहमी सतत वापर होत असेल असा तवा स्वयंपाकघरामध्ये कोणाच्याही दृष्टीस पडेल असा ठेवू नका. तव्याला अशा जागी ठेवा जिथे कोणाची नजर पडणार नाही. याबरोबरच तुम्ही जिथे भांडी ठेवता तिथे लक्षात ठेवा की तवा अथवा कढई कधीही उलटी ठेवू नका, कारण हे शुभ मानलं जात नाही. तर अशा छोट्या छोट्या गोष्टींमुळे घरात नकारात्मक ऊर्जा येऊ शकते. म्हणून घरात सुख, संपत्ती आणि वैभव हवं असेल तर या सर्वच गोष्टीची काळजी नक्कीच घेतली पाहिजे. धन्यवाद.